Kala Darpan News.
Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हुपरी शहर मराठा समाजाने आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजातील कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मंडळी सहभागी झाले होते. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. प्रमोददादा पाटील म्हणाले, एकावन्न टक्क्यामधून जे आरक्षण गमावलं आहे तेथूनच पुन्हा घटनेच्या चौकटीत बसणारे ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवावे लागेल. या लढ्यात सर्व पक्षीय आमदारांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून मराठा समाजाच्या हितासाठी एकत्र येण्याची गरज आहे. शासनाला या प्रश्नावर तातडीनं निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. प्रमोददादांच्या हस्ते सरबत पिऊन उपोषणकर्त्यांनी आपलं लाक्षणिक उपोषण सोडलं. यावेळी बोलताना प्रमोददादा पाटील यांनी मनोज जरांगे पाटलांची ताकद वाढवण्यासाठी हा आरक्षणाचा लढा राज्यभर अधिक तीव्र करू असा निर्धार व्यक्त केला. यावेळी मराठा समाजातील प्रमुख व्यक्ती तसेच छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण मिळेपर्यंत हा संघर्ष सुरूच राहील असा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला.
शिवाजी महाराज की. आज हुपरी शहरामध्ये, हुपरी शहर हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये क्रांतिकारक विचाराचं शहर ठिकाण आहे. इथून झालेली सुरुवात ही जिल्ह्यामध्ये आणि आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचते आणि इथली सुरुवात ही पूर्ण भागामध्ये होते. तरी आज मला वाटते जिल्ह्यातल्या आपल्या भागामध्ये सगळ्यात आधी जर लाक्षणिक एक दिवस उपोषण कोणी केलं असेल तर ते तुम्ही सर्वांनी केलं. त्याबद्दल मी छत्रपती ग्रुपच्या वतीनं तुमच्या सर्वांचे बरोबर आभार मानतो. कारण का समाजामध्ये एक चांगुलपणा पेरण्यासाठी बरेच मुद्दे असे असतात की ज्या मुद्द्याची सुरुवात कुणीतरी करावी लागते. आणि आज मनोजदादा जरांगेंनी जो मुद्दा उपस्थित केला, आज मराठवाडा हा बऱ्याच मुद्द्याचा राजकीय सामाजिक दरवाजा मानला जातो आणि तोच विचार आता भाऊनी, आपली भेट नाही पण मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी बरंच काम केलंय. त्यांच्या बोलण्यातून एक अभ्यासपूर्ण मांडणी होती ती आता आपण सर्वांनी ऐकली आणि ही काळाची गरज आहे. आपल्याला आरक्षण का पाहिजे आणि कशासाठी पाहिजे हा डिबेट गल्ली गल्लीमध्ये, गोळा गोळामध्ये सतरा वर्षाचा युवक असो किंवा कॉलेज असो किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी या सगळ्यांना माहित पाहिजे की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय. कारण का मराठा हा आज मोठा भाऊ म्हणजे ब्रिटिशांनंतर जर एक क्षत्रिय अंमल कोणी निर्माण केलं हिंदुस्थानमध्ये तर ते मराठे आहेत. आणि मराठ्यांची ती खरी ओळख आहे. कारण का लढवई म्हणून जगाच्या टोकावरती त्यांचं नाव झालं तो आपला मराठा समाज आहे. आणि तुकोरा तुकोबाराय महाराजांनी सुद्धा तो उल्लेख केलेला आहे की कुणबी मराठा म्हणजे जे शेतकरी जे शेतीत कसतात, शेती राबतात, ते जे मराठे आहेत तेच योद्धे होते. त्यांना दोन पर्याय होते, एक युद्ध आणि दुसरं शेत कसणं. आणि हे पुरावे वेळोवेळी दिले. आणि आता जसं भाऊंनी सांगितलं की अठ्ठावन्न लाख पुरावे आपल्याला मिळून सुद्धा अंमलबजावणी होत नाही, हे दुर्दैवाचं आहे. कारण का ह्याच्यामध्ये मग राजकारणी येतं.
मग आमच्यासारख्याला आक्रमक बोलावं लागतं, त्याचा विपर्यास होतो. या बाकीच्या गोष्टी मग वादाच्या मुद्द्यात जातात, कारण का विचार विभिन्न असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.